नमस्कार, मी भाग्येश उपरीकर, राहणारा पुणे येरवडा. वीस मार्च रोजी मला आणि माझ्या घरच्यांना कोविडची लागण झाली. आता कोविड म ला लागण झाली म्हणजे आम्हाला डॉक्टरकडे जाणं आलं, होम क्वारंटाईन होणं आलं. सगळ्यात महत्त्वाचा आमचा प्रश्न होता की आता आम्ही तिघंही कोविडमुळे <clears throat> आम्हाला भरपूर वीकनेस होता, बाकीचे सिमटम्स होते. मुख्य म्हणजे माझ्या आईवडिलांना खूप जास्त वीकनेस होता. त्यामुळे आता मेन जो प्रश्न होता की आता आपण जेवणाचं कसं करायचं, कारण कुठल्याही आजारात बरं होण्यासाठी <clears throat> जेवण हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर माझ्या आत्यानी आम्हाला myma ॲपबद्दल सांगितलं. तर myma ॲपवर आम्ही लॉग इन केलं, <clears throat> समजून घेतलं की ॲप कसा चालतो, कसं काय आहे. ती त्याच्यानंतर तिथे आमच्या एरियाच्या जवळपास हर्षदा एंडल या होत्या, या myma होत्या, ज्या आम्हाला फूड डिलिव्हरी करू शकत होत्या. आम्ही पहिल्या दिवशी मागवलं, माझ्या घरच्यांना जेवण आवडलं. खा खास गोष्ट म्हणजे जेवण हे घरचंच लागत होतं आम्हाला, म्हणजे एवढं छान त्यांनी बनवलं होतं. त्याच्यानंतर आमच्या होम क्वारंटाईनचे पूर्ण चौदा ते सतरा दिवस आम्ही जेवण हर्षदा एंडल यांच्याकडनंच मागवलं आणि myma ॲपवरनंच मागवलं. मुख्य म्हणजे आम्हाला वाटलं नाही की आम्ही जेवण कुठनं बाहेरनं मागवलं, कारण जेवणाची चव आणि त्याची क्वालिटी सेम घरच्या जेवणासारखीच होती. म्हणजे मी म्हणेल की मला घर मी घरीच जेवत होतो. तर त्यामुळे आमच्या रिकव्हरीमध्ये myma ॲपचा आणि हर्षदा एंडल यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांच्या जेवणामुळे, त्यांच्या फ्रेश, त्यांच्या ताज्या जेवणामुळे आणि त्यांच्या पौष्टिक जेवणामुळे आम्हाला भरपूर फरक पडला आणि आम्ही लवकर रिकवर झालो. त्यामुळे मी myma ॲप आणि हर्षदा एंडल यांचे खूप खूप धन्यवाद मानतो माझ्या आणि माझ्या परिवाराकडनं. धन्यवाद. Thank you.